सिनेमाच्या पडद्यावर गाड्या हवेत उडवणं, बॉम्बस्फोट घडवणं आणि गोळीबाराचा थरार दाखवणं हे ज्या माणसाच्या डाव्या हाताचा खेळ आहे, ज्याला आपण बॉलिवूडचा ॲक्शन किंग किंवा स्टंटचा बादशाह म्हणतो, त्या Rohit Shetty च्या खऱ्या आयुष्यात परवा रात्री असाच काहीसा थरार घडला की अख्खं बॉलिवूड हादरून गेलंय. पडद्यावर स्कॉर्पिओ उडवणारा Rohit Shetty, पण काल रात्री त्याच्या जुहूतील घराच्या भिंतींवर गोळ्यांचे ओरखडे उमटले. मध्यरात्रीच्या शांततेत एका पाठोपाठ एक 5 राऊंड फायर झाले. सुदैवाने या हल्ल्यात कोणीही जखमी झालं नाही, पण या गोळीबाराचा आवाज फक्त जुहूपुरता मर्यादित राहिला नाही, तर त्याचे पडसाद थेट दिल्लीच्या तिहार जेलपर्यंत आणि कॅनडापर्यंत पोहोचले आहेत. कारण या हल्ल्यामागे पुन्हा एकदा एकच नाव समोर येतोय, Lorence Bishnoi Gang. पण मंडळी, आजचा विषय फक्त Rohit Shetty च्या घरावर झालेला गोळीबार एवढाच नाहीये. आजचा विषय तुमच्या आमच्या घरातल्या तरुण मुलांविषयी आहे. कारण या प्रकरणात पुणे पोलिसांनी ज्या 5 जणांना उचललंय त्यांची प्रोफाईल बघितली तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. ना कोणावर आधीचा गुन्हा, ना कोणाचा भाईगिरीशी संबंध. एक डिलिव्हरी बॉय आहे तर एक कॉलेजमध्ये शिकतोय. मग ही साधी पोरं थेट शार्प शूटर कशी काय झाली? Bishnoi Gang नक्की काय जादू करते की महाराष्ट्रातली तरुण पोरं गुन्हेगारीच्या दलदलीत फसत चालली आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या हायब्रिड गुन्हेगारीचा संपूर्ण काळा बाजार उलगडून सांगणार आहोत. विषय गंभीर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Mumbai तील Juhu म्हणजे हाय प्रोफाईल एरिया. इथे मोठमोठे स्टार्स राहतात. तिथे Rohit Shetty च्या इमारतीवर गोळीबार होतो. हेच मुळात Mumbai पोलिसांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे. गोळीबार झाला, भीतीचं वातावरण पसरलं आणि हल्लेखोर पसार झाले. पण खरी स्टोरी सुरू झाली जेव्हा या तपासाची सूत्र हलली. पोलिसांना टीप मिळाली आणि या प्रकरणाचे धागेदोरे थेट पुण्यात सापडले. होय, विद्येचं माहेरघर असलेलं आपलं पुणं आता गुन्हेगारीचं स्लीपर सेल बनत चाललंय का, असा प्रश्न पडतोय. पुणे पोलिसांनी कारवाई करत 5 जणांना ताब्यात घेतलं. आता या 5 जणांची नावं आणि त्यांची कामं नीट ऐका. ही यादी ऐकल्यावर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. त्यातलं एक नाव अमन अनंत मरोठे, वय 27, हा कर्वेनगरला राहतो आणि काम काय करतो तर साफसफाईचं काम. 2 आदित्य ज्ञानेश्वर गायके, वय 19, हा सुद्धा कर्वेनगरचा, हा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. 3 सिद्धार्थ दीपक येनपुरे, वय 20, हा धायरीचा रहिवासी, सध्या काहीच करत नाही. 4 समर्थ शिवशरण पोमाजी, वय 18, फक्त 18 वर्षाचा पोरगा, शिक्षण घेतोय. 5 स्वप्नील सकट, वय 23, हा सुद्धा धायरीचाच. 18 ते 27 वयोगटातील ही पोरं कोणाच्याही नावावर पोलीस ठाण्यात साधीसुद्धा नोंद नाहीये. म्हणजे पोलिसांच्या रेकॉर्डवर हे एकदम क्लीन आहेत. ना कोणत्या स्थानिक भाईचे चेले आहेत, ना यांनी कधी हातात कुठलं शस्त्र घेतलं होतं. पण अचानक यांच्या हातात पिस्तूल आलं आणि ते थेट Rohit Shetty सारख्या सेलिब्रिटीच्या घरावर गोळीबार करण्याच्या कटात सामील झाले. या 5 जणांना Lorence Bishnoi गँगशी संबंधित असल्याच्या संशयावरून अटक झाली आहे. मुख्य शूटर अजून फरार आहेत, पण हे 5 जण त्यांना मदत करत होते, लॉजिस्टिक्स पुरवत होते असा संशय आहे. प्रश्न हाच आहे की ही साधी पोरं बिश्नोईच्या जाळ्यात अडकलीच कशी?
तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यांपूर्वी Mumbai त बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली, तेव्हाही जे आरोपी पकडले गेले ते काही सराईत गुन्हेगार नव्हते. उत्तर प्रदेश, हरियाणाच्या खेड्यापाड्यातली सामान्य मुलं होती. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार करणारे विकी गुप्ता आणि सागर पार हे सुद्धा काही मोठे गँगस्टर नव्हते. आणि आता हे पुण्यातली 5 पोरं. या सगळ्या घटनांमधून Lorence Bishnoi गँगचा एक भयानक पॅटर्न समोर येतोय. याला पोलीस भाषेत हायब्रिड वॉरफेअर किंवा मॉड्युलर क्रिमिनल सिस्टीम म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर जुन्या काळात टोळी युद्ध व्हायचं तेव्हा दाऊद किंवा छोटा राजनचे पगारी गुंड असायचे. त्यांना एक रेकॉर्ड असायचा, पोलीस त्यांना ओळखायचे. पण बिश्नोई गँगने ही पद्धतच बदलून टाकली आहे. ते आता प्रोफेशनल गुंड वापरत नाहीत, ते वापरतात फ्रेश ब्लड, अशी मुलं ज्यांचा गुन्हेगारीशी काही संबंध नाही. यामुळे पोलिसांना तपास करणं प्रचंड अवघड जातं, कारण गुन्हा घडल्यावर पोलीस जेव्हा जुन्या गुन्हेगारांची यादी चेक करतात तेव्हा त्यात या मुलांची नावं नसतात. ही मुलं पोलिसांच्या रडारखाली येतच नाहीत. बिश्नोई गँगला नेमकं हेच हवं असतं, यूज अँड थ्रो. काम झालं की त्या मुलाला वाऱ्यावर सोडून द्यायचं. तो पकडला गेला तरी गँगच्या मुख्य माणसांपर्यंत पोलीस पोहोचू शकत नाहीत, कारण या मुलांना गँगच्या मुख्य म्होरक्याचा चेहरासुद्धा माहिती नसतो. त्यांना फक्त टेलिग्राम किंवा सिग्नल ॲपवर ऑर्डर्स येतात, ते ते फॉलो करतात. तुम्ही रील्स पाहिल्या असतील, त्यात पंजाबी गाणं, हातात बंदुका, स्लो मोशनमध्ये चालणारे गँगस्टर्स आणि खाली कॅप्शन लॉरेन्स भाई. या व्हिडिओजमध्ये गुन्हेगारीला इतकं ग्लॅमरस दाखवलं जातं की 18 ते 19 वर्षाच्या पोरांना वाटतं की हेच खरं आयुष्य आहे. प्रसिद्धी, भीती आणि रुबाब याला बळी पडून अनेक तरुण सोशल मीडियावरून या गँगच्या संपर्कात येतात. बिश्नोई गँगचे हँडलर्स सोशल मीडियावर अशा मुलांवर पाळत ठेवून असतात. जो मुलगा जास्त ॲग्रेसिव्ह कमेंट्स करतोय त्याला ते हेरतात. प्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची दिवसाढवळ्या हत्या झाली. त्याची जबाबदारी Lorence Bishnoi आणि गोल्डी ब्रारने घेतली होती. त्यानंतर एप्रिल 2024मध्ये सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटवर गोळीबार झाला आणि ऑक्टोबर 2024मध्ये दसऱ्याच्या दिवशी माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली. त्यानंतर Rohit Shetty वर गोळीबार करण्याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये. खंडणी आहे की बॉलिवूडवर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न, हे तपासानंतर कळेलच. पण बाबा सिद्दीकीच्या हत्येनंतर बॉलिवूड आणि राजकीय वर्तुळात जी पोकळी आणि भीती निर्माण झाली होती ती आता Rohit Shetty च्या घटनेनं आणखी गडद झाली आहे. Bishnoi Gang आता फक्त उत्तर भारतापुरती मर्यादित राहिली नाही, तर ती Mumbai आणि पुण्यात त्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह झालंय. हे राज्याच्या गृह खात्यासाठी मोठं चॅलेंज आहे. बिश्नोई गँगच्या या नवीन पद्धतीमुळे पोलीस यंत्रणा खरोखरच चक्रावून गेली आहे, कारण ज्यांचा रेकॉर्डच नाही त्यांना शोधायचं कसं? हे अदृश्य शत्रूशी लढण्यासारखं आहे. आंतरराष्ट्रीय गुन्हेगार म्हणून लॉरेन्स बिश्नोईला घोषित केलंय. तो साबरमती जेलमध्ये बंद आहे, तरीही त्याचं नेटवर्क कसं चालतंय हा संशोधनाचा विषय आहे. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे या घटनेने पालकांसाठी धोक्यांची घंटा वाजवली आहे.
तुमचा मुलगा मोबाईलवर काय बघतोय, त्याचे मित्र कोण आहेत, तो कोणाच्या संपर्कात आहे, याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण अमन, आदित्य, सिद्धार्थ, समर्थ आणि स्वप्नील ही नावं काही गुन्हेगारांची वाटत नाहीत. ही आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या मुलांची नावं आहेत. ही मुलं गुन्हेगार म्हणून जन्माला आली नव्हती, त्यांना गुन्हेगार बनवलं गेलं. रील्सच्या नादात रिअल लाईफ बर्बाद झाली. आता त्यांच्यावर मकोका लागेल, जेलची हवा खावी लागेल आणि आयुष्यभर बिश्नोईचा माणूस हा शिक्का माथ्यावर राहील. गुन्हेगारीचं हे मॉडर्न रूप अत्यंत घातक आहे. पोलिसांना आपली तपासाची पद्धत बदलावी लागेल, पण समाज म्हणून आपल्यालाही सावध राहावं लागेल. ग्लॅमरच्या मागे धावताना गुन्हेगारीच्या दरीत कोसळणाऱ्या या पिढीला कसं वाचवायचं हा प्रश्न आता यक्ष प्रश्न म्हणून उभा आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? बिश्नोई गँगला रोखण्यात आपले पोलीस प्रशासन कमी पडतंय का? आणि तरुण मुलं इतक्या लवकर गुन्हेगारीकडे का वळत आहेत? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच विषयांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.